हॅलो.
काबरे मॅडम, आज आम्ही नवी मुंबईच्या हे न्यू इरा हॉस्पिटल आहे. आज ह्या हॉस्पिटलमध्ये एक हनुमंत राठोड म्हणून ब्रेन हेमरेज त्यांना झाला होता आणि ब्रेन स्ट्रोक, आणि त्यामुळं ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्याला जवळजवळ वीस दिवस झाले. आणि हे होत असताना पहिलं तर ह्या कुटुंबाने काहीतरी त्यांना पाच साडेपाच लाखाचं कोटेशन दिलं होतं आणि ते कोटेशन दिल्यानंतर काय ऑपरेशन झालं, त्यांच्याकडून सहा लाख तीस हजार भरून घेतले आणि वरून त्यांनी परत सात लाखाचं बिल काढलं होतं. आणि हे काढलेलं असताना हे बऱ्याच ठिकाणी राजकीय लोकांकडे गेले आणि हे होत असताना काल संध्याकाळी आमचे मनसेचे नेते अविनाश दादांच्या ऑफिसमध्ये काल ठाण्याला गेले. ठाण्याला गेल्यानंतर दादा काही तिथे भेटले नाहीत आणि दादांचे नेमकी आज नवी मुंबईमध्ये दैवज्ञ हॉल आहे, इथे शाखा अध्यक्षांची आमची कोर कमिटीची मिटिंग होती आणि त्यावेळेला हे अख्खं कुटुंब हे दिसतंय, त्यांनी दादांना जाऊन तिथे भेटले आणि योगायोगाने मी तिथे उपस्थित होतो. दादांनी मला सांगितलं, पार्टी मला बाकी काही माहिती नाही, ह्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, तू आत्ताच्या आत्ता त्या हॉस्पिटलमध्ये जायचं. आणि त्यामुळं मी ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन दोन तीन तास झाले, सर्व कमिटीबरोबर चर्चा करून पोलीस स्टेशन आले, सगळं मीडिया आले आणि ह्या सगळ्या माध्यमातून आम्ही चर्चा केली आणि त्याच्यातून सात लाख त्यांना भरणं होतं आणि ते न भरता एक कुटुंबच तयार झालं की आमची एक लाख द्यायची कॅप- आमची कॅपॅसिटी, मी तेही देणार नव्हतो. मला दादाने सांगितलं होतं ते भरायचे नाहीत, मला पेशंट त्या पद्धतीने बाहेर आला पाहिजे. आणि त्या पद्धतीने मी इथे सगळं वातावरण करून या कुटुंबांची मानसिकता होती की आपला ह्या पेशंटसाठी आपल्याला एक लाख रुपये द्यायचा आणि तेवढंच आपण ह्या हॉस्पिटलला भरून पेशंट आपल्याला आपल्या ताब्यात दिलेला आहे. सविस्तर त्यांची मुलगी आपल्याला जो घडलेला वृत्तांत इथे सांगेल.
नमस्कार, मी कविता चव्हाण. सरांनी आम्हाला खूप खूप प्रयत्न करून खूप खूप आम्हाला हेल्प केली आहे. आमच्याकडे सहा लाख मागत होते, खूप लोक आले आमची हेल्प करण्यासाठी, पण कुठूनही काही झाला नाही आहे. मनसेच्या अधिकाऱ्यांनी विनोद पाटे साहेबांनी आणि मनसेच्या दादे अविनाश दादे सरांनी हे बोललेलं की काही पैसे न लागता आम्ही तुम्हाला सोडणार, पण आमचं मान्य होतं की आम्ही एक लाख रुपये भरणार, म्हणून आमच्याकडून आम्ही जे झालं आहे एक लाख रुपये दहा हजार आम्ही भरून पेशंटला आता डिस्चार्ज देत आहे. आम्ही खूप खूप आभारी आहोत मनसे टीमच्या.
ही त्यांची मिसेस आहे, मुलगी आहे, मुलगा बिल भरायला गेलाय.
आमच्याकडून हीच विनंती.
तर तुम्हाला समाधान झालंय ना?
आम्हाला खूप हेल्प भेटलेली आहे.
झालं ज्योतिगिरी झाले कमी मला
सगळीकडे फिरव कॅमेरा असा. हा, या पुढे, या.
ह्याला बोलायला बोल.
या बोला पुढे. आज त्यांचे नातेवाईक आनंद व्यक्त करते.
नाही नाही तुम्हीच बोला. नाही नाही
नाही नाही काय या सांगा तिकडे, सांगा, बोला. तिकडे बघ.
काय बोलू तूच.
बरं, सगळे कुटुंब, अख्खं कुटुंब पाहिजे तर कुटुंबाकडे फिरवा.
नाही नाही, आभार माना तरी ते आभार माना, दुसरं काय नाही.
या अख्खं कुटुंब आज आमचे मनसेचे बरेच पदाधिकारी होते आणि सकाळपासून ते या हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं काही पदाधिकारी आतमध्ये आहेत अजून. आणि व्यवस्थित आमचे मनसेचे नेते अविनाश दादांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही ह्या लोकांचं आज साडेपाच लाख रुपये बिल कमी केलं आहे. त्यामुळं आम्हालाही अभिमान आहे आणि त्यामुळं नवी मुंबईमध्ये येणाऱ्या कुठल्याही प्रॉब्लेममध्ये आज आम्ही पब्लिकांना, लोकांना सहकार्य करतो, याचाही आम्हा सपोर्ट करतो, याचाही आम्हाला गर्व आहे.
सपोर्ट करत आहोत.
आणि आज हे कुटुंबाचा आनंद उत्सव बघून आज हे बऱ्याच ठिकाणी फिरले, त्यांनी ते सांगायला होतं कुठे कुठे फिरले, पण ठीक आहे, एवढं बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.